राष्ट्रवादीचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप शरद पवारांच्या भेटीला पोहोचलेत. दोन्ही राष्ट्रवादीच्या युतीच्या चर्चांवरून प्रशांत जगताप नाराज असल्याची माहिती आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास राजकारण सोडण्याची, काही काळासाठी राजकारण सोडण्याची भूमिका प्रशांत जगतापांनी आधीच बोलून दाखवली होती. पवारांवर विश्वास आहे, साहेब योग्य तो निर्णय घेतील असंही प्रशांत जगताप यांनी म्हटलं.
आदरणीय पवार साहेबांकडे सगळ्या बातम्या जात असतात. माझे आमचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी शिंदे साहेबांनी मला कॉल करून पक्ष योग्य ते निर्णय घेईल, तुम्ही या संदर्भात कुठं नाही का नाराज राहू नका, अशा प्रकारचे मला दोन दिवसापूर्वी कॉल करून माझ्याकडून माहिती पण घेतली आणि मला तशा प्रकारचे नाही का पाठराखण पण केली. अर्थात पक्ष म्हणून निर्णय जो काय तो येत्या काळात आपल्याला दिसेल, पण माझं कर्तव्य ते मी आज पूर्ण करतोय. माझ्या दृष्टीने ज्या टीमच्या जीवावर ही पार्टी बांधली त्या टीमचं वाटोळं करून किंवा त्या टीमच्या करिअरच्या डेड बॉडीवर उभं राहून मला कुठल्या प्रकारचं पद नको, एवढं नक्की. आदरणीय पवार साहेब योग्य ते निर्णय नक्की घेतील. साहेबांचं सत्तर वर्षाचं करिअर आहे, याच्यामध्ये कधीही पुरोगामी चळवळीशी हात मिळवणी नाही किंबहुना कार्यकर्त्यांना कुठं दुर्लक्षित करण्याचा पवार साहेबांनी प्रयत्न केला नाही. मला खात्री आज पण साहेब.